चालू झालं.
धीमहि सत्यं परं धीमहि.
हम्म, हे काय ते आकडे येतात का? हा, दिसू राहिलं, दिसू राहिले तुम्हाला आकडे? चालू झालं.
गोपाल कृष्ण
सेव्ह नाही करायचं, हे बटन आहे का हे? ते बंद करायचं, ते सेव्ह होतं.
आणि अंगा जीवाची संपत्ती वेचून करी बाळाची पाळती, परिजीवे उबगणे स्थिती न पाहे माय.
कालचं आलं का मग त्याच्यात? कालचं नाही आलं. परवाचं आलं, कालचं बंद करून टाका. हे दाबा ना, हे हे दाबायच्या ऐवजी कट होतो, सेव्ह होतो.
भगवान सिद्धेश्वराच्या असीमकृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथला विचार तुझ्या हाताने, तुला माझा हात जमत नाही ना. श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या पाचशे एकोणनव्वद ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे गुण आणि अंगाजीवाची संपत्ती वेचून करी बाळाची पाळती, परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. दृष्टांत दिलाय की आई जशी आपली पर्वा करत नाही, आपल्या शरीराची आपला कधीच ती विचार करत नाही, एवढं बालकाकरता ती झिजते, बालकाला सर्व हाडं उगळून लावते, लक्षात ठेवा. असं इतकं जीव लावून स्वतःची पर्वा न करता त्या बाळाचं पालन पोषण आई करते. परंतु मनाने त्रासणं किंवा कंटाळणं ही स्थिती आईला माहीतच नाही. आईला कधी मुलाचा कंटाळा आलाय? आईला कधी अशा प्रकारे त्रास झालाय? रात्र रात्र जागते ती, नाही का? मुलाला काही कांदणे आहेत, गौर आहे, भानगडी आहे, ताप आहे, सर्दी आहे, रात्र रात्र जागते, भयानक कष्ट घेते आई, लक्षात ठेवा. पण मुलाबद्दल तिला कधी कंटाळा, कधी अशा प्रकारे त्रास वाटला, हा प्रकार कधीच नाही. तैसे सर्वस्वे कर्म अनुष्ठी, परी फळनसुये दिठी, उखिती क्रिया पैठी ब्रह्मीची करी. त्याप्रमाणे जसं आई इतकी बालकाला जीव लावते की आपल्या स्वतःच्या खाण्याचा विचार नाही, पाण्याचा विचार नाही, शरीराचा विचार नाही, काय सारखं इतकं त्याला जीव लावते, ते कधी त्रासत नाही, कधी कंटाळत नाही. त्याप्रमाणे सात्विक जे ज्ञान आहे त्या सात्विक ज्ञानामुळे सात्विक झालेला मनुष्य किंवा सात्विक झालेला कर्ता काया वाचा मनाने नित्य आणि नैमित्तिक कर्माचं अनुष्ठान करतो. मी काल मी तुम्हाला सांगितलं होतं नित्य कर्म कशाला म्हणतात आणि नैमित्तिक कर्म कशाला म्हणतात. काय? नित्य कर्म जे आहे ते दररोज संध्यावंदन आहे, देवपूजा आहे, रोज दोन टाईम हरिपाठ म्हणणं आहे, जपजाप्य करणं आहे, ध्यानधारणा करणं आहे, हे नित्य कर्म आहे. आणि नैमित्तिक कर्म श्राद्ध, कुठं सणवार हे नै निमित्ताने असतात. असे दोन प्रकारच्या कर्माचं अनुष्ठान तो सात्विक कर्ता जो आहे तो करत राहतो. परंतु तो कधीही नित्य नैमित्तिक कर्म करील, पण फळाची इच्छा मात्र तो कधीच करत नाही. फलाच्या इच्छेनं तो कधीही कर्म करत नाही. आणि संपूर्ण कर्म ब्रह्मार्पण या दृष्टीनेच करतो आणि म्हणून त्याला कर्माची बाधा होत नाही, लक्षात ठेवा. कारण भगवंतानी म्हटलंय कर्मानुबंधीनी मनुष्य लोक. मनुष्य हा कर्माने का बांधला जातो? तर तो फलाच्या इच्छेनं कर्म करतो आणि ते फल त्याला बंदिस्त करतं. त्याला पुढे जन्म मरणाचं दुःख ते कर्म त्याला भोगावं लागतं, भोगायला लागतं. आणि निष्काम कर्म करणारा जो आहे त्याला मात्र त्याचं अंतःकरण शुद्ध होतं, त्याला ज्ञान होतं आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. इतका फरक आहे सकाम निष्काम कर्मामध्ये. सकाम कर्मामध्ये अनंत कोट जन्म मरणाचं दुःख देण्याचं सामर्थ्य आहे, निष्काम कर्मामध्ये मोक्ष देण्याचं सामर्थ्य आहे. जन्म मरण संपवण्याचं सामर्थ्य निष्काम कर्म याचा अर्थ भगवंताला अर्पण करून कर्म करावं, त्याच्या फलाची इच्छा कधीही करायची नाही, लक्षात ठेवा. आणि प्रिय आलिया स्वभावे सबला पुरे वेचे ठावे नव्हे, तैसे सत्संगे करावे पारुशी जरी.
आता आणि प्रिय आलिया स्वभावे सबला उरे वेची ठावे नव्हे. धनधान्याने सबल मनुष्य जो आहे, सबला, सबला म्हणजे बलवान, ज्याच्या ठिकाणी धन आहे, ज्याच्याजवळ धान्य आहे, असा जो समर्थ मनुष्य आहे त्याच्या घरी प्रिय व्यक्ती जर आली तर त्याच्या पाहुणचाराकरता घरचं धनधान्य किती खर्च करावं, किती खर्च होणार आहे याचा तो विचार करत नाही, मोजून मापून नाही. पूर्वी अशी परिस्थिती होती की ज्यांच्या घरी गरिबी आहे त्यांच्याकडे जर एखादा प्रिय व्यक्ती, एखादा पाहुणा आला तर त्या पाहुण्यापुरतंच करायचं आणि फक्त त्याला जीव घालायचं आणि पाठवायचं. बाकीच्या आपल्या रोजच्या भाजी भाकरी सर्व घराला नाही का पुरणपोळी म्हणा, गोडधड करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये नाही आहे तो फक्त त्याच्यापुरतंच करील, तो त्याचा विचार करील. पण समर्थ मनुष्य जो असतो तो कधीही किती खर्च झाला, किती राहिला याचा तो कधीही विचार करत नाही. आणि किती उरणार आहे आणि किती उडणार आहे, समर्थ ज्याच्याकडे भरपूर धनधान्य आहे तो कधीच विचार करत नाही. आणि जर धनधान्य भरपूर असून विचार करणारा असेल तर त्याला दाभणदास म्हणावं किंवा त्याला मक्खी चूस म्हणावं किंवा त्याला कंजूस म्हणावं. मक्खी चूस माहिती आहे ना तुम्हाला? मक्खी चूस म्हणजे काय? काय मक्खी चूस म्हणजे काय? मान हलवतं सांगायचं तर काम नाही. तुपात पडली जर माशी, वा ताट्यामध्ये तूप वाढलंय, ऐका आता बोल नका मध्ये, विचारलं तर बोलायचं नाही काय. तर ताटात पुरणपोळी वाढलेली आहे, तूप वाढलेलं आहे आणि त्याच्यात जर माशी पडली तर ती माशी चोखून खाते, तूप वायाला जाईल म्हणून इतका तो कंजूस असतो, त्याला मक्खी चूस म्हणतात. किंवा तुम्हाला एकदा मी उदाहरण सांगितलं होतं, एक जण मुलगा पाहायला गेला. आता पूर्वी मुलगा पाहायला जायचे म्हणजे गावातले पाच पन्नास लोक घेऊन जायचे.
मग तो गेला, मग त्याने जेवण केलं पुरणपोळ्याचं. पूर्वी पुरणपोळ्यावरच जास्त जोर असायचा. मग पुरणपोळ्याचं जेवण केलं त्यांनी. जेवण केलं पुरणपोळ्याचं, पण फार कंजूस होता तो. काय अलीकडे बाया बा काही बायांचं मी बघितलं नाही का, कणकेचा उंडा एवढा असतो आणि पुरण एवढं असतं. ते कुठं टेकत आणि कुठं शेकत, त्याला काय पुरणपोळी म्हणतात नाही का. कणकीच्या उंड्यापेक्षा पुरणाचा उंडा जास्त, गोळा जास्त पाहिजे, मग ती पुरणपोळी खावी छान आहे. काय त्याला गुड गुळही नसतो जास्त. काय हो का, काही लोकांचे फार बेकारी असते, स्वयंपाक करता येत नाही म्हणा किंवा कंजूसपणा म्हणा. मग त्यांनी पुरणपोळी जास्त, तेव्हा पुरणपोळीचं जे जेवण असायचं. मग त्यांनी पुरणपोळी केली, मग त्याचे पाच पन्नास लोक, याचे पाच पन्नास लोक, अशी पंगत बसली. मग त्यांनी एका वाटीमध्ये थोडं तूप घेतलं आणि ते असं पात्रावर शिंपडलं त्या दाबण्याने. कसं असं दाबण्याने शिंपडलं ते. आता किती उडल हो, शंभर लोकांना चमचाभर तरी उडल का? नाही. तो मुलीचा बाप जो होता तो म्हणा, तुझा बाप आहे मी, लक्षात ठेव. त्याला नाही म्हणला, मनात म्हणला, तू माझ्याकडे ये, मग मी बस काय करतो बघ, तुझ्यापेक्षा मी फार हुशार आहे, या आपली मुलगी पाहायला. मग त्याने बी शे पन्नास लोक नेले, मुलगी पाहिली, पटली, जमलं, सगळं झालं. मग त्याने पुरणपोळ्याचं जेवण केलं. पंगत बसली, पंगत वाढलेली आहे. मग त्याने पेटलेली गोवरी घेतली, त्याच्यावर दोन थेंब तूप टाकलं, सगळ्याला दाखवलं. कळलं तुम्हाला? त्याचं नाव दाभनदास, याचं नाव धुपनदास. अशी काही माणसं कमी, त्यांना असं वाटतं की बा आपल्याला बरोबरच न्यायचे. अरे मूर्खा, तुझ्याबरोबर कवडी सुद्धा देणार नाही, कवडी. काय तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही. एवढी तर संपत्ती नाही आपली. कोणा एवढी? रावणा एवढी. रावणाची किती संपत्ती होती हो? सप्तकोटी घरे कांचनाची देते, नाही का? कोटी घरी देते पाशा काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. काशा तांब्याची बंगले होते एक कोटी.
आणि शुद्ध सोन्याचे बंगले, रो हाऊसिंग नाही बरं का, सोन्याचे बंगले किती होते? सात कोटी, सात कोटी. मुलं बायका किती होत्या? ऐंशी हजार. मुलं किती होते? एक लाख. इंद्राला जिंकणारे एक लाख मुलं होते. सव्वा लाख नातू होते. गल्ली मेंबर नव्हता तो. तेहतीस कोटी देव त्यांच्या ताब्यात होते. किती? तेहतीस कोटी देव. आज एकादशी आहे ना, तेहतीस कोटी देव. नवग्रहाच्या पायऱ्या केल्या होत्या सिंहासनावर चढून बसायला. आणि त्रैलोक्याचा आता सत्तेकरता काय चाललंय गोंधळ, माझे वाढू की तुझे वाढू, माझे वाढू की तुझे वाढू, मला ख्रिश्चनाचे किती मिळतील, मुसलमानाचे किती मिळतील, सगळा महाराष्ट्र हिरवा करून टाकील. ही मुसलमानाची अवलाद, लक्षात ठेवा. सगळा महाराष्ट्र हिरवा झाला पाहिजे, नाही का?
चांगलं पण
आणि मग आपली काय परिस्थिती होणार आहे त्याचा विचार करा आणि मतं द्या, नाही तर तुम्हाला बाहेर पडायचे, मंदिरात यायची पंचायत, तुमचे मंदिरसुद्धा राहणार नाहीत, लक्षात ठेवा. मंदिरसुद्धा राहणार नाहीत.
काँग्रेस
काय परिस्थिती होणार आहे पुढे फार काळ लांब नाही आहे, लक्षात ठेवा.
काँग्रेस
काय तेव्हा मी काय सांगत होतो, तिन्ही लोकाचा सत्ताधीश होता. तुम्हाला वाईट वाटतं का मी बोलतो ते?
नाही नाही, वाईट नाही, बरोबर
नाही, मोकळ्या मनाने बघत जा माझ्याकडे, ऐकत जा. नाही तुम्हाला लाज वाटत असेल तर मग कानात गोळी घालत जा. काय हिंदुत्वाची लाज वाटते?
बरोबर आहे.
नाही का? धिक्कार असो त्या जगण्याला, धिक्कार असो ज्याला हिंदुत्वाची लाज वाटते त्याला. काय त्रैलोक्याचा सत्ताधीश होता, संपत्ती केवढी होती त्याला प्रमाण नाही. नाही महाराज तुका म्हणे ज्याची संपदा येवडी सांगा ते कवडी गेली ना. आपल्याबरोबर काय येणार आहे, आपण काय नेणार आहे लक्षात ठेवा. काय म्हणून माणसाने मक्खी चुसपणा करू नये, दाभनदास धोपनदास होऊ नये. आपल्याबरोबर जी तिजोरी न्यायची ती नक्कीच बांधली पाहिजे आपल्याबरोबर. इथं काय म्हटलं त्याच्याकडे सांगितलं मी, तैसे सर्व हा प्रिय आलिया स्वभावे सबला उरे वेचे ठाऊवे नवे. श्रीमंत मनुष्य जो आहे तो कधीही आपल्याकडे प्रिय व्यक्ती आल्यानंतर तो किती खर्च झाला, कमी झाला का जास्त झाला का, याचा तो कधी विचार करत हो नाही, लक्षात ठेवा. तैसे सत्संगे तैसे सत्संगे करावे पारुशे जरी. अर्थात तसा या दृष्टांताप्रमाणे स्वभावता ज्यांच्या लक्षात येतच नाही त्याप्रमाणे हे कुठे मिळवावं? कुठेही मिळत नाही आहे. गुंडांच्या जवळ किंवा हे जे आहेत भीकमागे यांच्याजवळ, हे कोणाजवळ मिळत नाही, लक्षात ठेवा. हे सत्संगे करावे पारुशे जरी, हे फक्त संत संगतीतच मिळतं. या भिकारड्याजवळ ते मिळत नाही, लक्षात ठेवा. आणि मग त्याप्रमाणे संतांच्या संगतीमध्ये संतांच्या संग बंद करून टाकायचा, एवढं काय त्या तातडी काय त्याची काय. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य याची चर्चा करा. संत संगतीमध्ये बाकीचे काही मिळत नाही हो. संत संगतीत जे मिळतं ते कोणाजवळ मिळत नाही, कोणाकडेच मिळत नाही, कोणाच्या संगतीने मिळत नाही, लक्षात ठेवा. हा, बाकीच्या संगतीने नरकप्राप्ती होत मात्र होते आणि संतांच्या संगतीने उद्धार होतो, लक्षात ठेवा. म्हणून इथं उदाहरण दिलं त्याने की तैसे सत्संगे करावे पारुशे जरी. आणि म्हणून त्याप्रमाणे संतांच्या सानिध्यामध्ये संतांच्या संगतीने भक्ती, ज्ञान, वैराग्य याची चर्चा करावी. आणि ते निरूपण ऐकत असताना किती वेळ गेला या वेळेचं भान सुद्धा राहू नये. नाही का? जसं आपल्याला संसाराची चर्चा करत असताना वेळेचं भान राहत, खाण्याचं भान राहत, रात्र का दिवस कळत, तसं व्हावं परमार्थाच्या चर्चेमध्ये. तरी अकरणाचे नि खेदे, द्वेषाते जीवीन बांधे, जालियाचे नि आनंदे फुंजो नेणे. तरी अकरणाचे नि खेदे, द्वेषाते जीवीन बांधे, झालियाचे नि आनंदे फुंजो नेणे. अर्थात बाकीचे लोक बोलतात, नाही बोलत असं नाही, पण साधू संत जे निर्भीडपणाने लोकांना जाग करतात ते बाकीचे करू शकत नाही आहेत, लक्षात ठेवा. हल्ली जे साधू संत जागे करतायत लोकांना, पुढे काय होणार आहे लक्षात घ्या, नाही का? कारण त्यांनी चंग बांधलेला आहे आता.
नाही. तुमचं न तुम्हाला नष्ट करायचं सगळं हिंदूला, हिंदू ठेवायचा नाही, सर्व हिरवं झालं पाहिजे, हा त्यांचा चंग आहे, हे विसरता कामा नये, लक्षात ठेवा. तरी या करणाचे खेदे, नंतर बोंबललं तरी काही फायदा पडणार, उपयोग होणार नाही, हे लक्षात असू द्या. तरी अकरणाचे खेदे द्वेषाते जीवीन बांधे, जालियाचे आनंदे फुंजो नेने. केल्याचं जे कर्म आहे, जे केलेलं त्या कर्माचा खेद कधी करू नये. आपण जे भगवद अर्पण बुद्धीनं कर्म करतो, सत्कर्म करतो, नाही का, भक्तीच करतो, मनात कधीही कुठल्याही प्रकारचा खेद बाळगायचा नाही. कधीही धिक्कार करायचा तो जे विरुद्ध आहे, जे शास्त्राच्या विरुद्ध आहे, जे देवाच्या विरुद्ध आहे, जे धर्माच्या विरुद्ध आहे, त्याचा धिक्कार करायचा, लक्षात ठेवा. त्याचा अंगीकार करायचा नाही. आणि सर्व जगाला जाग करण्याचं काम आपण हे पाच पन्नास लोक तरी आपल्यामुळे जागे झाले पाहिजेत, लक्षात ठेवा. असं आपण कर्म करत राहावं. लोक आपल्यामुळे झोपले पाहिजेत असं कर्म करू नये, जागे झाले पाहिजेत, लक्षात ठेवा. ते खडबडून जागे झाले पाहिजेत आणि सन्मार्गाला, धर्म मार्गाला लागले पाहिजेत. सनातन धर्म वाचवण्याचे प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वांनी मरेपर्यंत केले पाहिजे, नाहीतर काय होईल ते दिवस फार लांब नाही आहेत, लक्षात ठेवा. तेव्हा अशा प्रकारे म्हणून झाली याचे आनंदे फुंजो नेणे. आणि म्हणून जे काही आपण करतो आहोत ते यथासांग झालं पाहिजे. जे करतो म्हणजे कोणतंही नव्हे, नेहमी सत्संगतीने जे सत्कर्म आम्ही अंगीकारलेलं आहे, जे धर्मकर्म आम्ही अंगीकारलेलं आहे, ते कर्म यथासांग घडलं पाहिजे आणि त्याचा आनंद आपल्या मनामध्ये मावीनासा व्हावा आणि त्याचा अहंकार आपण नेहमी बाळगत राहावा.
जगायचं तर धर्माकरता आणि देशाकरता जगावं, नाही तर विष खाऊन मरावं. लक्षात ठेवा. पुढे पुढे त्यांच्याकडून हाल हाल होऊन मरण्यापेक्षा अगोदर विष खाऊन मेललं बरं. नसेल आपल्यात काही ताकद तर, धमक तर. ऐशी ऐशिया हतवटिया कर्म निफजे जे धनंजया, जाण सात्विक हे तया गुण नामगा. सात्विक कर्माचा विचार चाललेला आहे. आपण अगोदर सात्विक ज्ञान पाहिलं, काय सात्विक माणसं पाहिली, सात्विक राजस तामस. आता सात्विक कर्म काय आहे, राजस कर्म काय आहे, तामस कर्म काय आहे, त्यातलं पहिलं सात्विक कर्म काय आहे त्याचा विचार या ठिकाणी सांगता आहेत. ऐशी ऐशी या हातवटिया कर्म निफजे जे धनंजया, जाण सात्विक हे तया गुण नामगा. आणि म्हणून भगवान सांगतायत अर्जुना, अशा हातवटीने कर्म केलं पाहिजे, अशा हातवटीने आपल्याकडून कर्म उत्पन्न झालं पाहिजे की ते त्रिकाली अबाधित, तिन्ही कालामध्ये त्या कर्माचा बाध होता कामा नये आणि त्या कर्माने आपलाच काय पण आपल्या कुळाचाही, कुळाचाच काय आपल्या बेचाळीस कुळाचा उद्धार झाला पाहिजे. अशा प्रकारचं कर्म, त्या कर्माची हातवटी आपल्याकडून उत्पन्न झाली पाहिजे. जाण सात्विक तया गुण नामगा. आणि असं जे कर्म आहे, असे जे गुण आहेत त्याला सात्विक कर्म असं म्हटलं जातं. आता अशा प्रकारे सात्विक कर्माचा विचार केला. प्रत्येक एक एक श्लोक त्याला वापरलेला आहे. आता पुढच्या श्लोकामध्ये राजस कर्माचा विचार सांगता आहे. ययावरी राजसाचे लक्षण सांगितले सा सांगितले साचे. अजून एकदा वाजव. न करी अवधानाचे वाणीपण. ययावरी राजसाचे. आतापर्यंत आपण सात्विक कर्माचा विचार केला, आता राजस कर्माचा विचार सांगता आहे. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासम तद्राजस मुदारुतम.
भगवान सात्विक कर्म कसं करावं आत्तापर्यंत सांगेल. निष्काम भावनेनं, भगवदार्पण बुद्धीनं, जगत कल्याणाकरता करावं. आपल्या स्वार्थाचा, आपल्या हिताचा, आपल्या फायद्याचा कधी विचार करू नये. आता या ठिकाणी राजस कर्म सांगतायत. फलाची इच्छा करून जे कर्म केल्या जातं, अहंकारयुक्त जे कर्म केल्या जातं, पुष्कळ श्रमाने कर्म करतात पण फलाच्या इच्छेनं, पुष्कळ श्रमाने श्रम करतात कर्मा करतात पण त्याचा अहंकार धारण करतात, अशा कर्माला राजस कर्म असं म्हटलेलं आहे. माऊली त्याच्यावर विचार करता आहेत. तरी घरी माता पितरा धड बोले नाही संसारा, एर विश्वभरी आदरा मूर्ख जैसा. ज्ञानोबारायाने मूर्ख शब्द वापरला. ज्ञानोबारायाला फार राग आला तर मूर्ख शब्द वापरतात. का? तरी घरी माता पितरा, नाथराय तुकोबाराय, ते भयंकर कडक लक्षात ठेवा. पण ज्ञानोबारायाला फारच राग आला तर मूर्ख शब्द वापरतात. स्वतःला सुद्धा ते मूर्ख म्हणून, एरवी तरी मी मूर्ख जरी झाला अतिविवेक असे शब्द वापरले. तरी घरी माता पितरा राजस लोक कसे असतात, धड बोली नाही संसारा. घरात आलं की नुसतं कुत्र्यासारखंच करतात, नीट बोलायचंच नाही, आईला नाही, बापाला नाही, बायकोला नाही, मुलांना नाही, नुसतं पिसळल्या कुत्र्यासारखं करत राहत. आणि बाहेर मात्र वा वा वा, बाहेर काय बघायचं, बाहेर भलताच आदर, भलतंच प्रेम, असं वाटलं पाहिजे काय मनुष्य सद्गुणी आहे वा. घरातली माणसं म्हणतात पिसळलं कुत्रं आलंय काय, आणि बाहेरचे म्हणतात काय सद्गुणी आहे बाबा, काय गुणवान आहे, काय काय चांगला माणूस आहे. नाही, काही लोक असे असतात, घरच्याला द्वाड आणि घरच्याला बाहेरच्याला गोड, अशी काही माणसं असतात. घरातली माणसं त्याला कंटाळून कंटाळून जातात, नाही का. काय इच्छा करतात ते सांगत नाही मी तुम्हाला काय. तरी घरी माता पितरा धड बोली नाही संसारा. आईला धड बोलणार नाही, बापाला धड बोलणार नाही, बायकोला बायकोला सुद्धा बोलणार नाही, पोरा सोराला बोलणार नाही, पण बाहेरच्या माणसा ए विश्वभरी आदरा मूर्ख जायचा. पण सगळे विश्व वा वा भलताच आदर त्याला, आणि सगळे लोक त्याच्याकडे आदराने पाहतील असा वागतो. सगळ्या जगामध्ये ते सगळं आदराने प्रेमाने भरून टाकतो. काय कोण राजसी मनुष्य. की तुळशीची या झाडा धुरोणी न घाली शिंतोडा, पण द्राक्षाच्या बुडा दूध घाली. काय हो, तुळशीच्या झाडाला असं पाणी सुद्धा शिंपडणार नाही, पण द्राक्षाच्या झाडाला दूध घालेल, दूध. काय कोण? राजसी मनुष्य. तैसी नित्य नैमित्तिके कर्मे जिये आवश्यके, तयांचे विषयी न शके बैसला उठो. त्याप्रमाणे वर्णाश्रमाप्रमाणे जी नित्यनैमित्तिक कर्म आहेत, आपल्या वाट्याला आलेली जी नित्यकर्म आहेत, नैमित्तिक कर्म आहेत, ते मात्र तो वेदाज्ञे सहित करणार नाही तो. काय खरं तर नित्यनैमित्तिक कर्म हे वेदाच्या आज्ञेप्रमाणे करावे, शास्त्र सांगतं त्याप्रमाणे करावे, लक्षात ठेवा. पण हा मात्र तसे करत नाही. तयाची विषयी न शके बैसला उठो, नाही का? त्याच्याबद्दल बसलेला उठत सुद्धा नाही. त्याला वेदाचा मान नाही, त्याला शास्त्राचा मान नाही, त्याला संतांचा मान नाही, त्याला धर्म कळत नाही, त्याला काहीच कळत नाही. लक्षात ठेवा, कोणाला? राजस मनुष्याला. अशा प्रकारचा विषय सात्विकाचा सांगितला. आता राजसाचा सांग सांगता आहेत. केव्हा झालेली सेवा नाही का, पाच मिनिटं बसून राहा, जरा रचना ऐकायची असेल तर, नसेल तर जा. काय झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेल्या सेवेचा भाग आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा. आता विश्वात्मकी एनी.